अहो ऐका की, माझ्यासाठी असे एक वाक्य बोला की जे मला ऐकून आनंद पण होईल आणि दुःख पण होईल.
नको, बस का पुगा, तुला आणि वाईट वाटलो.
मला वाईट बीट काय वाटत नाही, बोला की.
नको काय, बस का पुगा.
बोला की.
बरं ऐक, तो किती आनंदाचा दिवस होता ज्या दिवशी तू माझ्या जिंदगीत आलीस आणि तू असल्या जिंदगीवर.
गणू, चला ना आज आपण हॉटेलला जेवायला जाऊ.
हे जा बाबा, हॉटेलमध्ये एक तर इंग्लिश बोलायला लागतं आणि तुला तर काहीच इंग्लिश जमत नाही.
येतं की हो मला इंग्लिश बोलता, मी तुम्हाला बोलून दाखवू का?
बोल बरं, बघू तुझी इंग्लिश.
गणू, आपण हॉटेलला गिळायला गोईंग.
दादा, ती म्हैस विकायची आहे का?
होय, ऐकायचे.
थोडी माहिती द्या ना आम्हाला म्हशीबद्दल.
आता मग समोरच आहे की, बघा की तुम्ही.
अहो, मोबाईल घ्यायला गेलं तर कसे मोबाईलचे फीचर्स सांगतात, तसं तुम्ही आम्हाला या म्हशीबद्दल सांगा.
2020चं मॉडेल आहे, कलर ब्लॅकमध्ये, डोल कॅमेरा आहे, स्टोरेज 500 GBच आहे आणि चार्जिंग केबल फ्री.
अगं इकडे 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 हा? तुझ्या घरचे आले, तुझी आई, वडील, बहीण, भाऊ, बघ किती सगळेजण आलेत.
येड झाली का कुठे?
अरे हे काय, जा जा, त्यांच्यासाठी चहा बनव, नाश्ता बनव, जा पळ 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 पळ.
येड लागली का? कुठे दिसत तर नाही.
दिसत नाही ते हे लाईट, फॅन, पंखे कशाला लावून बसली? लाईट बिल काय तुझ्या माहेरचे भरणार काय?
सॉरी सॉरी सॉरी, मी बंद करते.
बरं, अगं रपाट्यात आउट करीन.
चल त्या पोरींना प्रपोज करू, पटली तर माझी, नाहीतर तुझी. होय होय, चल चल. एक्सक्यूज मी, एक बोलू काय?
हा बोला की दादा.
खर्रा आहे का खर्रा?
बोल की.
सुशांत, माझी मैत्रीण आहे की नाही साक्षी, तिच्या बॉयफ्रेंडने तिला 16 Pro Max घेऊन दिला.
अगं कोमल, तुला मी काय हलकं वाटलो काय? बोल, तुला काय पाहिजे नुसतं, काय अपेक्षा आहेत सांग माझ्याकडनं तुला.
मला फोन तर नकोय, पण थोडेसे पैसे भेटला असतं तर.
मलाच खायला पैसे नाहीत आणि तुला कुठनं देऊ? 4 दिवस झाले बॅलन्स संपलाय, मारलेला नाही, पैसे मागायला लागले.
शिंदामाशी, कशी दिसते मी?
चांगले दिसतेस, चेहरा भोळा आणि लपडी सोळा. जा शांबडे.
शिंदा मावशी.
काय ग?
अंडा देऊ काय?
का ग, कोंबडीने दिलं नाही? अरे रांडच्या, कसली बायको आणलायस? बायको अंडा देतो म्हणाले की.
तुझ्यापेक्षा तुझी बहीण भारी आहे बरं का दिसायला.
मग तिच्यासोबतच लग्न करायचं ना, मला कशाला फसून आणलं?
मी बोललो होतो तिला, पण ती म्हंटली ताईचं झाल्याशिवाय मी नाही जा.
आ?
हा.